वेळ कमी आहे आणि पूजेचा प्रसाद बनवायचा आहे, तर अगदी मऊ लुसलुशीत आणि सुगंधी केळ्यातला शिरा बनवूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Cultural Spices. आता श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिना म्हटलं की सणावारांची, पूजा अर्चांची रेलचेल असते. अगदी कोणतीही पूजा असो, मग ती मंगळागौरीची, सत्यनारायणाची किंवा श्रावणी सोमवाराची पूजा म्हटलं की आपल्याला लगेच आठवतो तो म्हणजे प्रसाद. आणि प्रसाद म्हटलं की डोळ्यासमोर सगळ्यात पहिले काय येत असेल तर गोडाचा शिरा. मस्त केळी टाकून केलेला, तुपाचा घमघमाट सुटलेला, सुगंधी आणि आपल्या जिभेवर गोडवा सोडणारा असा हा रव्याचा शिरा. तर आज श्रावणी सोमवारच्या निमित्ताने मी तुमच्यासाठी प्रसाद म्हणून अर्पण केला जाणारा हाच गोडाचा शिरा ह्याची रेसिपी घेऊन आली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने, सुटसुटीत पद्धतीने आपण हा गोडाचा शिरा आज घरच्या घरी प्रसाद म्हणून बनवूया. तर चला सगळ्यात पहिले आपण बघूया त्याचं साहित्य. तर इथे प्रसादाच्या शिराचं प्रमाण मी सव्वा वाटीच्या हिशोबाने घेतलेले आहे. हे बघा, इथे मी सव्वा कप रवा घेतलेला आहे. तर जेवढा तुम्ही रवा घेतलेला आहे तेवढीच साखर घ्यायची आहे. मी इथे सव्वा कप साखर घेतलेली आहे, सव्वा कप दूध आणि सव्वा कप तूप. म्हणजे तुम्ही जेवढं जेवढा रवा घेणार आहात प्रसादासाठी तेवढाच आपल्याला तूप घ्यायचं आहे, तेवढंच दूध घ्यायचं आहे, तेवढीच साखर घ्यायची आहे आणि सव्वा कप पाणी. नंतर काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, म्हणजे काजू, बदाम, पिस्ता, चारोळी, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकू शकता. दोन केळी लागणार आहेत आपल्याला, थोडंसं केशर भिजवलेलं दूध आहे हे, आणि ही थोडी वेलची पावडर एक चम्मच आणि जायफळ पावडर एक चम्मच. तर हे झालं आपलं साहित्य. तर सगळ्यात पहिले आपण इथे ड्रायफ्रुट्स कट करून घेणार आहोत. इथे काजू, बदाम, पिस्ता मी बारीक कट करून घेतीये. आता इथे मी एक जाड बुडाचा पॅन घेतलेला आहे शिरा बनवण्यासाठी. आता एक टेबलस्पून इतकं तूप टाकायचं आहे पॅनमध्ये आणि सगळ्यात पहिले आपण कट केलेले ड्रायफ्रुट्स हलकेसे तळून घ्यायचे आहेत मंद आचेवर. त्याच तुपामध्ये आता रवा भाजायचा आहे सोनेरी रंग येईपर्यंत. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि सतत हलवायचा आहे रवा, नाहीतर रवा करपू शकतो. सोनेरी ये-, रंग येईपर्यंत रवा नीट भाजला म्हणजे शिरा अगदी सडसडीत फुलतो. आता सोनेरी रंग आल्यावर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता त्याच पॅनमध्ये उरलेलं तूप टाकायचं आहे आणि केळी कट करून ॲड करायची आहेत. आता ही केळी मंद गॅसवर सॉफ्ट होईपर्यंत परतायची आहेत. अशा प्रकारे केळी परतल्यावर त्यांचा फ्लेवर खूप चांगला येतो शिऱ्यामध्ये आणि शिरा चिकट पण होत नाही.
ही बघा आपली केळी मस्त सॉफ्ट होऊन एकजीव झाली आहेत आता आणि पेस्टसारखं टेक्स्चर आलं आहे त्याला. आता ह्यात भाजलेला rava टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून मिक्स करायचा आहे. यामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आता आणि परत एकदा rava मिक्स करून घ्यायचा आहे. आता सव्वा कप गरम पाणी आणि सव्वा कप गरम दूध टाकायचं आहे यामध्ये आणि एक मिनिटभर झाकून मंद आचेवर rava वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे rava एकदम छान फुलतो. आता झाकण उघडून त्यात सव्वा कप साखर, वेलची पूड, जायफळ पूड टाकून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. शेवटी त्यात केशर भिजवलेलं दूध टाकायचं आहे. ह्याने रव्याला छान सुगंध आणि रंग येतो. आता सगळं नीट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे एक मिनटं. शिरा करताना इथे नेहमी एक लक्षात ठेवायचं आहे की साखर कधीही rava वाफवून झाल्यानंतरच ॲड करायची आहे, नाहीतर rava व्यवस्थित फुलत नाही. अशा प्रकारे मस्त मऊसूत सडसडीत केळाचा तुपाचा घमघमाट असलेला आणि जिभेवर गोडवा सोडणारा रव्याचा शीरा तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका.